अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा अगदी उत्साहात पार पडला. अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये संत साहित्याचं योगदान आणि वारकरी संप्रदायातील स्त्री संत या दोन पुस्तकांचं प्रकाशन रिंगणचे संपादक सचिन परब यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू भाई सुभाष पाटील होते. तसंच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते डॉक्टर हमीद दाभोलकर, साहित्यिक महावीर जोंधळे, प्रकाशक अरविंद पाटकर हे सुद्धा पुस्तक प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होते.
या दोन पुस्तिकांचं प्रकाशन करायचं ठरलं तर त्याच्या आधी ही पहिली पुस्तिका जी आहे अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये संत साहित्याचं योगदान, या परंपरेशी जोडून घेताना आपण संत साहित्याचा आधार घेतला तर तो जास्त योग्य होईल. आणि मग अशा आमच्या गप्पा झाल्या, काही उदाहरणं झाली आणि नळूभाऊंनी त्याला दुजोरा दिला. मग डॉक्टर म्हणाले की आपण असं करूयात की एकूणच समाजसुधारक आणि अंधश्रद्धा याच्यावर एखादं पुस्तक तयार करूयात आणि त्यातून पुस्तक तयार झालं समाजसुधारक आणि अंधश्रद्धा.